दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अकोट तालुक्यातील गोंड दैवत कुवारा भिवसन देवस्थान गाझीपूर पोपटखेड येथे 24 फेब्रुवारी रोजी यात्रा महोत्सव व मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवादरम्यान सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून गोंड समाजाचे आराध्य दैवत कुवारा भीमसेन यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक अजाबराव उईके यांनी मेळाव्याला मोलाचे मार्गदर्शन केले. या मेळाव्यासाठी विजेंद्र तायडे, जगन्नाथ निचल, गजानन डाफे, दिगंबर सोळंके, देविदास भास्कर, गणेश साखरे, हिरालाल बाबू काजदेकर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. MCN news मराठीकरिता विठ्ठल एओकार, अकोट.
आता ती पण शासनाने एक आपली चांगली सोय करून दिलेली आहे. तुम्ही ऑनलाईन कर्जाचा फॉर्म भरून द्या, जेव्हा केव्हा निधी येईल तेव्हा शासनाचे पदाधिकारी स्वतःहून तुमच्यापर्यंत येतील. म्हणजे तुम्हाला आता वाट पाहण्याची आवश्यकता नाही किंवा आता मी फॉर्म भरला साहेब, आता केव्हा योजना येईल, केव्हा फॉर्म चालू होतील. वारंवार लोक आपल्या प्रकल्प कार्यालयाला जातात, बरोबर आहे. तुम्हाला तिकीटचा खर्च होतो, बाकी सर्व खर्च व्हायचा, आपल्या एका दिवसाची मजुरी पडायची. आणि आता शासनातून त्यातून एक योग्य मार्ग काढला की पोर्टल चालू केलं, आपला ऑनलाईन फॉर्म भरून द्यायचा, जेव्हा केव्हा निधी येईल तेव्हा शासनाचे पदाधिकारी.